कचऱ्यातील लाखो टन प्लास्टिक ही बऱ्याचदा समुद्रात फेकले जात आहे. यामुळं सागरी प्रदूषण होऊन सागरी जीवांना धोका पोहोचू लागला आहे. छोटे मोठे समुद्र जीवच नव्हे तर महाकाय अशा व्हेल, शार्क माशांच्या पोटातही प्लास्टिक, थर्माकोल सापडत आहे, ज्यामुळं हे महाकाय मासेही मृत्युमुखी पडत आहेत. नदी, नाले, विहिरी यांचीही परिस्थिती याहून वेगळी नाही बरं. पवित्र अशा नद्याही गटारगंगा झाल्या आहेत.
आपल्या ऐतिहासिक महाडची साक्ष देणारी सावित्री ही
या प्लास्टिक प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. उद्योगनगरी म्हणून सुधारणेच्या नावाखाली अनेक कारखान्यातून विषारी रसायन मिश्रित पाणी, सांडपाणी
पवित्र अशा या सावित्री नदीत सोडलं जात आहे. त्यामुळं सावित्री प्रदूषित होत आहे.
तुम्हीच बघा, प्लास्टिक, थर्माकोल आणि कचरा घेऊन
सावित्रीला वाहावं लागतंय.
हे तुम्हा सर्वांचं दुर्दैव आणि याला जबाबदार कोण? तर तुम्हीच.
खरंच आम्ही चुकलो आहोत, पण आता यावर उपाय काय? आणि प्लास्टिक बंदीचा बंदोबस्त करणं हे शासनाचं काम आहे ना?
अलबत्त्या, ऐक रे गलबत्त्या, आणि तुम्ही सगळ्यांनीच ऐका. प्लास्टिकच्या प्रतिबंधासाठी, त्याच्या नाशासाठी शासनानं प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतलाय. तो आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी, पर्यावरणातील समतोल साधण्यासाठी या प्लास्टिक बंदीचं आपणही स्वागत करूया आणि मी प्लास्टिक वापरणार नाही ही शपथ घेऊया. प्लास्टिक पिशव्याऐवजी कापडी पिशव्या वापरूयात. समारंभात प्लास्टिक आणि थर्माकोल प्लेट्स व डिशेस ऐवजी नाशवंत अशा पानांच्या पत्रावळ्या आणि द्रोण वापरूयात. काय समजलं का?
लक्षात ठेवा, प्लास्टिक नाशवंत नाही, म्हणूनच प्लास्टिक बंदी उद्याच्या पिढीच्या दृष्टीनं अत्यावश्यक आहे. भारत सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानाअंतर्गत
आपल्या महाड नगर परिषदेला संपूर्ण भारतात 27वा व महाराष्ट्रात 13वा क्रमांक मिळालेला आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसेच महाडमधील काही संस्था याकरिता कार्यरत आहेत, ही बाब निश्चितच कौतुकास्पद आहे. आपणही या कार्यात सक्रिय सहभागी होऊयात आणि आपलं महाड शहर प्लॅस्टिक मुक्त करण्याचा निर्धार करूयात.
काय रे, घाबरलात काय? हा? <laughs> मी काय तुम्हाला घाबरवायला नाही आले, तर मी तुम्हाला शामिन्या मिन्यात ये ये चिंची चेंकिन हाय रे, शामिन्या मिन्यात.
ये, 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 हाय रे. <laughs> मी काय तुम्हाला घाबरवायला नाही आले, तर मी तुम्हाला बाप्पानी जे सांगितलं ना तेच सांगायला आले की प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका. <laughs> पण बाप्पा, इथे जमलेले सगळे लहान मुलं आणि मोठी माणसं तुझं ऐकतील का रे? हा, ऐकतील? अरे वा, हुशार आहात. पण जर नाही ऐकलं ना तर माझ्याही पेक्षा मोठा प्लॅस्टिकचा राक्षस आपल्या पृथ्वीला गिळायला आलाय. हो. <laughs> पण बाप्पा, तुला माहिती आहे, त्यांनी आत्ताच होकार दिलाय. हे सगळे इथले महाडचे लोक आहेत ना, सुज्ञ आहेत आणि माझ्यासारखे हुशारही आहेत. आहात की नाही हुशार? आहात की नाही?
हो.
अरे हो, किती क बाई मी हुशार, किती क बाई मी हुशार, किती क बाई मी चिट्ट पाकी डमडम. आणि हे जे हुशार नाहीयेत ना, ते सगळे लोक आहेत ना, प्लॅस्टिकचा वापर करतात आणि प्लॅस्टिक असंच बाहेर टाकून देतात आणि मग ते टाकलेलं प्लॅस्टिक जातं नदी नाल्यात आणि नदीत गेल्यानंतर असं माशांच्या पोटात <laughs> आणि उघड्यावर फेकल्यानंतर हे असं गाई गुरांच्या पोटात जातं, कुत्रा मांजरांच्या, आणि मग त्यांना त्रास होतो. <laughs> आणि हळूहळू आता त्याचा त्रास तुम्हालाही व्हायला लागलाय, हो की नाही? <laughs> आणि हो, जर तुम्हाला या त्रासातून मुक्त व्हायचं असेल, आणि हा त्रास आता मला सुद्धा व्हायला लागलाय, तर आता रडून नाही, तर आपल्याला या प्लॅस्टिकच्या विरुद्ध लढावं लागेल. त्यासाठी माझ्यासोबत एक मंत्र म्हणावा लागेल. म्हणाल का रे मंत्र?
हो.
म्हणाल ना? झापक झपक. <laughs> मग म्हणा, डॅडिंग डॅम्पू चॅलिंग चॅम्पू म्हणा.
डॅडिंग डॅम्पू, चॅलिंग चॅम्पू.
वा वा, डॅडिंग डॅम्पू चॅलिंग चॅम्पू. प्लॅस्टिकची पिशवी फेकू आणि कापडी पिशवी वापरू. <laughs> आणि हो, मी म्हटलेलं आणि बाप्पानी म्हटलेलं ऐकलं ना, तर माझ्याकडून मिळणार तुम्हाला काय? चॉकलेट्स. <laughs> छान छान चॉकलेट्स. हे घ्या, घ्या, घ्या चॉकलेट्स घ्या. घ्या, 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 घ्या. अरे वा, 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 घ्या, घ्या. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. अरे घ्या, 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 घ्या. अरे वा, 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 वा. अरे अजून. <laughs> बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हा, पण एक मंत्र लक्षात ठेवा, कोणता माहिती आहे ना? डॅडिंग टॅम्पू, चॅलिंग चॅम्पू. प्लास्टिक पिशवी फेकू आणि कापडी पिशवी अरे वा, किती हुशार आहात.
वापरू.
आता मी इथून जात ते बाई, काय हे नवीन? <laughs>